नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यांच्या प्रतीक्षेत जे होता तुम्ही की पायराईडची अंगठी एक मोठी साईजची आहे जेंट्सची आपल्याकडं, पण आपल्याकडे जास्त लेडीज असल्यामुळं मी परत अंगठी तयार केली. तर पायराईडच्या अंगठीचा आज तुम्ही कम्युनिटीला पाहिलंच असेल, तर या प्रकारची पायराईडची अंगठी आपल्या लेडीजसाठी तयार केलेली आहे. या अंगठीचं ना पॉलिश जात ना ग्लेझिंग जात काही नाही, ओरिजिनल पायराईडचा खडा याच्यामध्ये आपण दगड घातलेला आहे. तुम्हाला माहिती आहे पायराईड हा ओबडधोबडच असतो तरच तो ओरिजिनल असतो. आपण त्याला जास्त फिनिशिंग देत बसलो तर मग त्याचा जो ओरिजिनलपणा असतो तो थोडासा कमी होतो. तर दोन्ही प्रकारच्या आहेत आपल्याकडे, काहीला ज्याला नाही बसला असा त्याच्यामध्ये खडा त्याला थोडंसं हे मारलेलं आहे आणि काही अशा आहेत. तर या प्रकारच्या अंगठ्या लेडीजच्या आपल्याकडे आहेत. तर ही पायराईडचं काम काय आहे? पायराईडचं काम आहे पैसा खेचून आणणे. माणसाच्या बुद्धीमध्ये, आपल्या डोक्यामध्ये अनेक अनेक प्रकारे पैसा कसा कमवावा ह्याचे विचार येणे हा सगळ्यात मोठं. पायराईड म्हणजे हे क्रिस्टलमध्ये जे शौकीन आहेत क्रिस्टलचे, तर क्रिस्टलमध्ये ह्याला वेड्यांचं सोनं म्हटलं जातं, तो ग्रॅमवर विकला जातो, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. तर ग्रॅमवाले तर क्रिस्टल हे आपल्याकडं आहेतच की या प्रकारे आपण एक सेकंद, या प्रकारे ग्रॅमवरच सोन्यासारखे हे विकले जातात. तर हे आपल्याकडे आहेत. आता हे काढलं तर त्याचं हे जात आहे, हे बघा, या प्रकारचा पायराईड क्रिस्टल असा सुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवता येतो. तो आपल्या व्यापाराच्या ठिकाणी ठेवता येतो, घराच्या ठिकाणी ठेवता येतो, कुठेही ठेवता येतो. याचं काम ज्याच्या नावावर रेकी करू आपण, आता ह्याला आपण तुम्ही दोघं जण कमवत असाल तर दोघांच्या नावावर रेकी येते. कासव पायराईड मधला आपलं एक असं आहे की त्याला दोघांच्या नावावर रेकी करता येते. दोघंही पती पत्नी, दोघंही भाऊ भाऊ, कुणी असेल तरी कमवणाऱ्या दोन व्यक्तींच्या नावावर. आज 520 राजावर आपल्याला दोघांना वापरता येत नाही, पण हा वापरता येतो क्रिस्टल. बरं, त्याला मी मस्तपैकी छोटीशी तुम्हाला ही पॉलिथिन हे सॉरी पोटली देत असते. का देत असते? तर ह्याला लक्ष्मी आकर्षित करायचा कलर कोणता आहे? लक्ष्मी मातेचा आपला लाल कलर आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये तुम्हाला देत असते. तर तुम्ही असंच तुमच्या पर्समध्ये ठेवलं तरी चालेल. जेंट्स लोकांना हे जड होत असेल तर त्यांनी नुसतं ह्याच्यातनं काढून ठेवलं तरी चालेल. अफर्मेशन द्यायच्यात का सगळ्याला? कासवाला द्यायच्यात का, पायराईडला द्यायच्यात का, अंगठीला द्यायच्यात का? हो, पायराईड कुणी असो स्टोनला बोलावं लागतं, हे मी तुम्हाला मागं पण सांगितले. त्यांना कळत नाही, आपण जे बोलू ते काम ते करतात. मग पैसा आकर्षित करायचं काम 520च्या राजाच्या नंतर कोण करत असेल तर हा पायराईड करतो. पायराईड हा अतिशय उत्तम आहे क्रिस्टल पैसा आकर्षित करून घेण्यासाठी. तुमचा धंदा व्यापार ठप्प झाला असेल, तुम्हाला कमी पैसा मिळत असेल, तुम्ही याला अफर्मेशन द्या. रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ, ज्या ज्या वेळी तुम्हाला जमेल. सगळ्यात जास्त चांगली वेळ कोणती? सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपता झोपता. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही त्याच्याशी एवढी मैत्री करा. कुठलाही क्रिस्टल असो, हातातला असू दे, हा असू दे, नाहीतर अंगठी असू दे, क्रिस्टलवर एवढं प्रेम करा की ते आपले प्रियकर आहेत, ती आपली पोरं आहेत, याप्रमाणे प्रेम करा. त्याप्रमाणे त्याला मागा ते तो देतो. प्रत्येक गोष्टीची अफर्मेशन त्याला द्यायची की माझ्याकडं 1 लाख रुपये आहेत, आज माझा धंदा 10,000 रुपये झाला आहे, मला या कंपनीमध्ये नोकरी लागली आहे. अंगठी असो, कासव असो, पायराईड असो, कोणताही क्रिस्टल असो, या प्रकारच्या अफर्मेशन त्याला रोजच्या रोज द्यायचा, तरच तो काम करतो. तुम्ही धुळकात कुठंतरी ठेवला तर तो तुमच्यासाठी काम करणार नाही. कारण मी तुम्ही जे सांगता त्यावरच रेकी वर माझ्या मनाच्या अफर्मेशननं त्याला पॉवरफुल रेकी दिलेली असते मी, की हा तुमच्या घरात जरी आला तरी घरामध्ये तुमच्या पॉझिटिव्ह ऊर्जा भरभरून राहते. एवढा हा क्रिस्टल पवित्र पण आहे, वर त्याच्यामध्ये तेवढी ऊर्जा पण आहे आणि त्याला रेकी पण तेवढी ऊर्जावान दिलेली असते. तर कासवाचं पण तुम्हाला कळत नव्हतं तर सांगितलं मी की यामध्येच ठेवायचे तर यामध्येच ठेवा, नाहीतर बरं हा पर्समध्ये नेण्यासाठी ठेवलाय. देवघरात ठेवण्यासाठी एकही क्रिस्टल माझा नसतो. देव आणि क्रिस्टल हे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. तर कासव हे देवघरात ठेवू नका, तुमच्यापाशी पोचल्यावर ठेवा एक दिवस देवघरात, पण रोजची पूजा नाही. हा पाकिटमध्येच पाहिजे तुमच्या, किंवा मग तुम्ही तुमच्या कसाही तुम्हाला जवळ पाहिजे, ज्या व्यक्तीला नोकरी धंदा व्यापार आहे त्यांच्या कॅशबॉक्समध्ये ठेवा, असा जवळ ठेवा तो, तर त्याचा काम करतो. हा तुम्ही घरामध्ये कुठेही कॅशबॉक्समध्ये कुठेही ठेवू शकता. व्हिडिओ आपला चालला आहे तो म्हणजे अंगठीचा. तर अंगठी अशा मापात येते, ही साईज तुम्हाला करता येते, ॲडजस्टेबल आहे. जर तुम्हाला वाटलं ह्याच्यापेक्षाही बोटं आपली लहान, कंपनी ह्याच्यापेक्षा लहान करून देत नाही, तर आपण कोणाकडनं पण ह्याला कट करून घेऊन आपापल्या मापाची करू शकतो. सगळ्यात मोठा सगळ्यांना हा प्रश्न आहे की ही अंगठी कुठं आणि कशी घालायची, हे मी सांगितलं नव्हतं. नुसत्या अंगठ्या येत आहेत आणि संपतायत, पण व्हिडिओ त्याचा झाला नव्हता प्रॉपर. तर ही अंगठी आपण कुठलाही क्रिस्टल, लेडीज आहे आपण डाव्या हातात घालतो, पुरुष आहे आपण उजव्या हातात घालतो, पण पायराईडच्या अंगठीला आपला हात जो रिसीव्ह करतो म्हणजे मनी रिसीव्ह करायच्या हातालाच पायराईडची अंगठी घालावी लागते. ब्रेसलेट खाली येतं बोटांच्या, त्यामुळं ब्रेसलेट तुम्ही डावं उजवं लेडीज जे आहे तसंच घातलं तर चालतं, पण पायराईडची अंगठी ही फक्त रिसीव्ह करणाऱ्याच हँडवर आपल्या बोटांवर घालायची आहे, म्हणजे आपला उजवा हात, उजव्या हातानंच आपण लक्ष्मी घेतो, काही पण करतो, म्हणून पायराईडची अंगठी ही उजव्या हातात शनीचं बोट सोडून या पाची बोटामध्ये तुम्ही कुठेही घालू शकता, अंगठ्यात सुद्धा घालू शकता. शुक्र आणखीन मजबूत होतो आणि आणखीन पैसा आकर्षित करू शकतो. तर फक्त शनीचं बोट सोडायचंय आणि उजव्याच हातात घालायचं आहे, डाव्या हातात पायराईडची अंगठी घालायची नाही. ब्रेसलेट घातलं तरी चालेल आणि ब्रेसलेट सुद्धा पायराईडचं स्त्री असो पुरुष असो त्यांनी उजव्या हातात घातलं तरी चालेल. पण अंगठीचा सगळ्यांना प्रश्न होता, परत परत सांगते मी, हे मधलं बोट आपलं शनीचं असतं, हे बोट सोडून तुम्ही कुठेही पायराईडची अंगठी घालू शकता बाकीच्या चार बोटामध्ये उजव्या हातामध्ये. तर मस्तपैकी ह्याच्यावर मी ऑफर चालू आहे की पायराईडच्या अंगठीवर मनी मॅग्नेट ब्रेसलेट फ्री आहे, म्हणजे डबल धमाका आहे. अंगठी तुम्ही तुमच्यासाठी घ्या, मनी मॅग्नेट ब्रेसलेट मुलासाठी घ्या, पतीसाठी घ्या, बहिणीसाठी घ्या, कुणासाठी पण घ्या. दोन्ही वस्तू वेगळ्या वेगळ्या तुम्ही घेऊ शकता, दोन्ही वस्तू एकाच नावावर घेऊ शकता. दुसरी गोष्ट, अतिशय ह्याला मागणी आहे, कासव आणि हे रोजच्या रोज संपत आहे, त्यामुळं विचारत चला तुम्ही. मी तुम्हाला एका दिवशी नाही उत्तर दिलं, 2-4 दिवसात माल परत तयार होत असतो, त्यावेळी तुम्हाला घेता येईल. तर विचारत चला. ऑफर दर कमी जास्त होत राहणार, जशी कंपनी देती तसा मला क्रिस्टलचा दर कमी जास्त करावा लागतो. तर या प्रकारे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की पायराईडची अंगठी ही कशी वापरायची आहे. तर या अंगठीसाठी मी आज पण कम्युनिटीला टाकलं होतं, अजूनही 4-5 दिवस ऑफर पुढं चालू राहील. संपल्या तर मी सांगेल संपल्या आहेत, 8 दिवसांनी येतील, त्यावेळी तुम्ही परत घेऊ शकता. तर ही लेडीजसाठी तयार केलेली पायराईडची अंगठी आहे आणि जेंट्ससाठीची पण आपल्याकडं आहे, ती मोठी येते थोडीशी, बऱ्याच जणींना तो खडा आवडत नव्हता, मोठा नाही येते दाखवायला पण अंगठी आपल्याकडे आता, तर तो मोठा होता. आणि जरी तुम्हाला मोठा हवा असेल तरी सुद्धा तुम्ही सांगू शकता ताई ह्याच्यातला मोठा दे म्हणून. आता बऱ्याच जणांचे हे प्रश्न आहेत की ताई आम्ही हा घेऊन ह्याच्या घरातल्या सगळ्यांना अंगठ्या बनवू शकतो का? हा बनवू शकता, तुम्ही चांदीमध्ये पायराईड घालू शकता, ही काही चांदी नाहीये, तुम्ही चांदीमध्ये पायराईड बनवून घालून घेऊ शकता. पण त्याच्यानंतर ह्याच्यावर जरी मी रेकी करून तुम्हाला दिला आणि तुम्ही सोनाराला दिला आणि सोनाराने तुम्हाला ह्याच्यामध्ये चांदीच्या अंगठ्या करून दिल्या, तर त्यानंतर सुद्धा तुम्हाला परत रेकी घ्यावी लागेल त्याला, कारण तिथं ऊर्जा संपणार आहेत रेकीच्या, ह्या तुम्ही दुसऱ्यांच्या हातात देणार आहे, त्याच्या पुढं ते कामगारांच्या हातात जाईल, अजून 17 जणांच्या हातात जाईल, तोवर त्याची काही रेकी राहणार नाही. तर तुम्हाला त्यावेळी डबल रेकी घ्यावी लागेल.
तुम्हाला फक्त तोटा हा आहे की डबल रेकी घ्यावी लागेल. जे काही माझे रेकीचे चार्ज असतील, तुम्ही ह्याच्यातनं 4 अंगठ्या बनवल्या, 5 अंगठ्या बनवल्या, तर त्याच्यासाठी जे येणारे चार्ज आहेत ते मला तुम्हाला परत द्यावे लागतील. त्यावेळी मी तुमच्या अंगठ्या परत चार्ज करून देईल. आता तुम्हाला हा प्रश्न असेल की ही अंगठी आम्ही सोनाराकडे दिली इथं कमी करायला, तर मग आमची रेकी जाईल का? नाही जाणार, कारण तिथं तुम्ही 2 मिनिटच जाणार आहे. जे कुणी सोनारांकडनं किंवा अजून कुणाकडनं या अंगठ्या कमी साईजच्या करून घेतील त्यांनी काय करायचं ते नीट ऐका. घरी आल्यावर गंगाजल, गुलाबजल आणि कुठलं अजून साधं वॉटर जे काही तुमच्याकडं असेल ते वॉटर ह्याच्यावर घालायचं व्यवस्थितपणे. शक्यतो करून तोडायच्या आधी किंवा कशाला पौर्णिमेचा दिवस बघा, म्हणजे पौर्णिमेला मूनमधनं पण तो तुमचा चार्ज होईल क्रिस्टल. काय करायचं आहे, ज्यांच्याकडे लक्ष्मीची पावलं आहेत, सेलेनाइट प्लेट आहे त्यांनी लक्षात घ्या, ते आहे तर तुम्ही त्याच्यावर ठेवा. ज्यांच्याकडे सेलेनाइट प्लेट नाहीये त्यांनी एका काचेच्या वाटीमध्ये जेव्हा कमी करून आणाल सोनाराकडनं तेव्हा एका काचेच्या वाटीमध्ये ही रिंग ठेवायची, स्वच्छ पाण्यानं धुवून त्याला क्लीन करायचं, धूपबत्तीनं, चंदनाच्या किंवा गुगलच्या किंवा मग गुलाबाच्या, सॉरी, जे काही असेल तुमच्याकडं त्यानं ह्याला क्लीन करायचं. म्हणजे 7 वेळा आपण देवाला ओवाळतो तशी उदबत्ती ओवाळायची, म्हणजे ह्याच्या अवतीभोवतीचा ओरा क्लीन होतो. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा भोवतीनं 7 वेळा धूपबत्ती ओवाळायची आहे. तसाच देवघरात ठेवायचा. अंगठी सोनाराकडनं कट करून तुम्ही आणली तर आहे तशीच देवघरात ठेवायची. दुसऱ्या दिवशीपासून ती पॉवरफुल रेकीनं तुम्ही वापरू शकता. तिथं माझ्या ऊर्जा जाणार नाहीत, रेकी ही कायम राहील त्याच्यावर. दुसरा प्रश्न, अंगठीवर सारखी सारखी रेकी घ्यायची का? तर मी मागं पण तुम्हाला हेच सांगितलंय की एकदा पेट्रोल भरल्यावर गाडी चालती का? एकदा जेवल्यावर आयुष्य निघतं का? एका साडीवर आयुष्य काढतो का आपण? तसंच क्रिस्टलचं आहे. प्रत्येक क्रिस्टलला जी रेकी ऊर्जा असती ती 6 महिने किंवा एक वर्ष टिकती. त्यापुढं काय होतं, तुमच्या निगेटिव्ह ऊर्जा त्याच्यावर येतात, खेचून खेचून तो शेवटी कंटाळतो, त्यावेळी त्याला रिचार्ज करायची गरज असते. मग तुम्हाला जर आयुष्यात पैसा कमवतच राहायचंय, कमवतच राहायचंय, तर तुम्हाला 6 महिने किंवा वर्ष तुमची इच्छा. मी 1 वर्षाची रेकी ह्याला पॅक दिलेली असती ज्या दिवशी तुम्ही माझ्याकडनं घेतले त्या दिवसापासनची. पायराईडच्या ह्याला सुद्धा मी 1 वर्षाची रेकी देतेय, ह्याला सुद्धा 1 वर्षाची देतेय, कासवाला पण 1 वर्षाची रेकी देतेय. त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधी तुम्हाला आत्ता खूप त्याचा जाणवलं लगेच आणि परत तुम्हाला काहीतरी वाटायला लागलं की बाबा ह्याच्यावर वाईट ऊर्जा यायला लागल्यात, आपला धंदा व्यापार कमी झालाय किंवा कुणीतरी हातात घेतला, कुणी बघितला, असं काही झालं तर तुम्ही माझ्याकडनं परत रेकी घेऊ शकता. जे माझं काही पे करायची फी असेल ती पे करून. तर या प्रकारे संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आली. पॅकेट माझ्याकडनं गेल्यावर पायराईड असो, हा असो, हा असो, काही असो, तुमच्याकडे कासं असो, हे असो, आहे तसं कुरिअरचं पाकिट देवासमोर 24 तास ठेवायचं. त्याच पाकिटाला धूपबत्ती उदबत्ती ओवाळायची, म्हणजे ओरा क्लीन होतो. 24 तास देवघरात ठेवायचं आणि नंतरच वापरायला काढायचं, तो दिवस कोणताही असो. प्रत्येक पौर्णिमेला आपले सगळे क्रिस्टल आपण मूनच्या ऊर्जेमध्ये ठेवायचे किंवा त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायचे. दुसरी गोष्ट, सेलेनाइट प्लेट ज्यांच्याकडे आहे त्यांनी जेव्हा जेव्हा सगळे क्रिस्टल काढून तुम्ही त्याच्यावर ठेवत जा, ब्रेसलेट असो काय असो, ते रोजच्या रोज रिचार्ज होत राहतात. हिलिंग होत नाहीत, म्हणजे रेकी होत नाहीत, पण चार्ज होत राहतात. रोज जेवढ्या निगेटिव्ह ऊर्जा आल्या असेल तेवढ्या निघून जात असतात. म्हणून सेलेनाइट प्लेटची पावलं एवढी उपयोगी आहेत. जरी तुम्ही सोनाराकडनं कट करून आणलं तरी सुद्धा त्याला मग धुवायची गरज नाही, कशाची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट रात्रभर सेलेनाइट प्लेटवर ठेवा, सकाळी उठून वापरायला सुरुवात करा. याच्या अंगठ्या केल्या तर मात्र रेकी ही घ्यावीच लागणार. तुम्ही हा क्रिस्टल माझ्याकडनं घेऊन किंवा पायराईडचा हा दगड आहे थोडक्यात, हा घेऊन जर तुम्ही अंगठ्या स्वतःच्या स्वतः केल्या तर मात्र तुम्हाला डबल रेकी चार्ज द्यावे ह्याचा तर मी घेत नाही तुम्हाला ते रेकी देताना, पण ज्यावेळी तुम्ही अंगठ्या कराल त्यावेळी मला रेकी चार्ज तुम्हाला द्यावे लागतील. म्हणजे स्पष्ट सगळ्यांना कळलं असेल माहिती की मला काय सांगायचं आहे ते. तर चला, व्हिडिओ माहितीपूर्ण होता, बऱ्याच जणांना माहिती पाहिजे होती, तर व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. आणि प्लीज माझ्याकडचे प्रोडक्ट्स घेत असताना बघत जा व्हिडिओमध्ये मी काय सांगितले ते, कारण पुन्हा मला व्हॉट्सअपला हे सगळं सांगणं जमत नाही किंवा मग कामामध्ये अडथळे येतात. तर प्लीज व्हिडिओ बघत जा, तुम्हाला जे घ्यायचे त्याचे व्हिडिओ सेव्ह करून ठेवत जा वाटल्यास, म्हणजे तुम्हाला ती माहिती मिळेल. मी खूप प्रयत्न करत असते की छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवू शकेल, पण जे शक्य आहे ते पाठवते, जे नाही करणं होते माझ्याकडनं त्याच्यासाठी प्लीज माझ्यासाठी व्हिडिओ बघत जा. तर चला, टाटा, बाय बाय.